साक्षात datta महाराजांचा प्रसाद आहे आणि तो तो नक्कीच घ्यावा प्रत्येकाने. बिग फॅन. आणि हे बघ इथे पोल. नमस्कार मित्रांनो, मी MUKESH PATIL पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आज आम्ही जात आहोत गाणगापूर आणि akkalkotला. बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की आपल्याला akkalkotला गाणगापूरला जायचं आहे, पण ते ठरत नव्हतं. पण आज अनायसं योग जुळून आला. ॲक्च्युली दोन दिवसापूर्वीच ठरलं आणि मग काल आम्ही तत्काळचं तिकीट बुक केलं. आता आम्ही आहोत आत्ता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती आणि इथून C S M T superfast Chennai express पकडली आहे आणि ऑलरेडी ट्रेन बोर्ड केलेली आहे. तर आता सकाळी कधी साडेसातचा akkalkotचा टायमिंग आहे. तर बघायचं आता आपल्याला दोन दिवसांमध्ये akkalkot आणि गाणगापूर करायचं आहे. तर पार्ट वन पार्ट टू आपल्याला पाहायला मिळेल, तर आपल्यासोबत राहा. हा जो प्रवास आहे तो भटकंतीचा आहे, पण देवदर्शन करणार आहोत, त्यामुळे हा अनुभव नक्कीच घ्या, एक सात्विक अनुभव घ्या. चला तर मग मित्रांनो सुरू करूया आपल्या प्रवासाला. कुठली आहे तशी इथे एक जागा आणि इथे हे काय करते हां, आणि इकडे मिताली आणि आई बसली आहे आणि या इंत यांची गमती जमती चालल्यात, मस्त्या चालल्यात खूप. त्याच्या सीट आम्हाला रँडमली भेटलेल्या आहेत. इकडची ऑड वन सीट आहेत, इथे मला या बाजूला सीट भेटली आहे. बाकी एक सीट आम्ही वेस्ट केली. आता बघू आता कसं ऍडजस्ट होते तसं. आता ट्रेन सुटली आहे आणि मिताली
घेताना बोलत आहे.
हां आपण आता akkalkotला चाललो, तर सांग तुझं काय होतं akkalkotबद्दल.
काय पण akkalkotला जायची माझी खूप इच्छा होती. दोन वर्षापासून चाललं होतं की akkalkotला जायचं आहे, पण तो योग आज आलेला आहे आणि आम्ही आता जात आहोत akkalkotला स्वामींचे दर्शन घ्यायला.
आणि ट्रेन झाली आहे चालू. आई आमची गेली होती याच्या आधी. आई कधी गेली होती तू? बाबा आणि तू गेली होतीस ना? हां, माझ्याकडे तो एक फोटो, आई आणि बाबा गेले होते. तर कुठे कुठे फिरला होता तेव्हा? akkalkotला, गाणगापूरला गेला होता.
Gangapur, Akkalkot.
अच्छा, तर आज आपण तुळजापूर सगळं केलं होतं. अच्छा, म्हणजे बरंच फिरले होते. तर आज आपण akkalkot आणि गाणगापूरचं प्लॅन करतोय, तर आपण बघूया आता कसं आपलं दोन दिवसात आपलं मॅनेज होतंय. चला तर आपण आता ट्रेन सुरू झालेली आहे, बघू शकता. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, काल रात्रीपर्यंत असं काही ठरत नव्हतं की आपल्याला akkalkotलाच जायचं आहे का गाणगापूरला जायचं आहे. तिकीट काढली होती, पण फायनली ठरलं की आपण गाणगापूरलाच पहिलं उतरायचं, गाणगापूरला जाऊन दर्शन करायचं आणि गाणगापूरहून akkalkotला यायचं आणि akkalkotहून आपण आपला परतीचा प्रवास सुरू करायचा. कदाचित हे महाराजांच्याच मनात असावं, त्यामुळे आम्हाला हा प्रवास घडला आणि का घडला आणि कसा घडला हे तुम्हाला पुढे गेल्यावर कळेलच. सुप्रभात मित्रांनो, आत्ता पोहोचलो आहोत आम्ही गाणगापूरला. गाणगापूर रेल्वे स्टेशनला उतरलो आत्ता आता आणि गाणगापूर रेल्वे स्टेशनला उतरल्याच्या नंतर आता इथून आम्ही आता मंदिराकडे चाललो आहोत. आता हे आहे गाणगापूर रेल्वे स्टेशन आणि आत्ता आपण जे जिथे उभे आहोत ते आहे कर्नाटकामध्ये. आणि आपण आता इथे एक छोटी ही इथून गाडी भेटते आपल्याला जायला, साठ रुपये घेतात मंदिरापर्यंत आपल्याला तिथे जायला. कसं वाटतं?
खूप छान वाटतं, प्रवास खूप छान होता. रात्री थंडी वाजत होती.
मित्रांनो, गाणगापूर रेल्वे स्टेशन ते gangapur datta mandir हे अंतर सुमारे अठ्ठावीस किलोमीटर आहे आणि तिथे पोहोचण्यासाठीचा वेळ कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. मित्रांनो, आता पोहोचलो आपण गाणगापूरमध्ये आणि गाणगापूरचं हे बस स्टँड आहे. इथे इथे मागे पाहू शकता, इथे बसेस लागल्या, तर इथून आपल्याला akkalkotला जायला बसेस सुद्धा मिळतात. त्याचबरोबर इथे रिक्षा आहेत की ज्या आता आपल्याला गाणगापूरला जो भीमा आणि अमरजा नदीचा संगम आहे त्या संगमापर्यंत पण जातात. आणि त्याचबरोबर आता इथे आम्ही इथे मागे जे पाहता हे यात्री निवास आहे, तर इथे यात्री निवासामध्ये आम्ही इथे रूम बघितलेली आहे. तीनशे रुपये रूमचे सांगितले त्याने. आम्हाला इथे फ्रेश होऊन बॅग बिग ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर आपण दर्शन पूर्ण उरकायचं. दर्शन उरकल्याच्या नंतर आपण इथून चेकआउट करून मग आपण जायचंय akkalkotला. आता गाणगापूरवरून आम्ही जात आहोत संगमाकडे, भीमा आणि अमरजा नदीचा जो संगम आहे त्या संगमाकडे जात आहोत. तर आता इथून आपल्या संगमाकडे जाऊन तिथे दर्शन करायचं त्या संगमाचं, भीमा अमरजा नदीचं. आता इथं आम्ही सगळेजण एक छोट्या रिक्षामध्ये बसलोय, तिथे मागे दिसते मिताली आणि आई पुढे बसली आहे. आणि मग आता हा आम्ही तिथे दर्शन करून त्यानंतर आम्ही पुन्हा इथे मंदिर परिसरात येणार आहोत. मंदिर परिसरात पण बऱ्याच काही गोष्टी पाहण्यासारख्या आहेत, पण तत्पूर्वी की असं म्हटलं जातं की सुरुवातीला संगमात जाऊन आणि तिथे हे सुद्धा आहे आपलं भस्माचा डोंगर सुद्धा तिथे कुठे बाजूला आहे. चला, तर इथून काहीतरी पंधरा रुपये पर सीट घेतो रिक्षावाला, तर आपल्याला इथून तिथे जायला पंधरा रुपये जायला आणि पंधरा रुपये यायला असं तीस रुपये खर्च होणार आहे. मित्रांनो, आपण आता आलो तिथे संगमाकडे.
भीमा नदी नाही.
भीमा आणि अमरजा नदीचा संगम आहे.
आम्ही आलेले ना, एवढ्या काठ्यापर्यंत पाणी होतं. हो.
आता आपण जातो संगमाकडे आणि ते संगमाकडे जाण्याआधी इथे बरेचसे असे इथे आपल्याला रस्त्यात इथे स्टॉल दिसतात. तिथून बरेचसे जे नाडाछडी किंवा असं फुलं बिलं घेतात. त्याचबरोबर तुम्ही इथे आतमध्ये गुरुचरित्राचं पारायण करतात इथे आतमध्ये.
सभामंडपाच्या मधोमध औदुंबर वृक्षाचं स्थान आहे. असे म्हटले जाते की भगवान नृसिंह सरस्वती येथे नित्य स्नानाला येत असत आणि या संगमाभोवतीच अष्टतीर्थाचा अधिवास आहे असेही म्हटले जाते.
हे ओटी घेतली आहे, याच्यामध्ये दिवा आहे, तो जो दिवा नारळ आणि ती फुलं आहेत ती आणि हे कपडा आहे ना, हा नदीला समर्पित करायचा आहे.
हा.
ए चप्पल काढ ना इथे,
चप्पल काढा इथेच,
पाय भाजतात पण.
बाजू दे ना जरा थोडा, हा थोडे कष्ट घ्यायचे चला. तर मित्रांनो आता आपण जात आहोत भीमा आणि अमरजा नदीच्या संगमाकडे. भीमा नदी जी आहे जी भीमाशंकरच्या डोंगर रांगेतून उगम पावते आणि अमरजा नदी जी आहे ती इथूनच, इथलंच एक क्षेत्र आहे जे कर्नाटकातलं आहे, तिथून उगम पावते आणि त्यांचा इथे संगम होतो. आणि आत्ता इथे वाजले अकरा, तर आपलं आता दर्शन उरकून इथे जे नदीचं संगमाचं दर्शन उरकून भस्मा डोंगर उरकून आपल्याला गावात जायचं, कारण की गावामध्ये जे आपलं जे स्थान आहे मूळ, त्या स्थानाच्या इथे आपल्याला जायचं आहे. गाणगापूर क्षेत्र गाणगापूर जे आहे, जे नृसिंह स्वामींचं जे वास्तव्याचं स्थान आहे की त्यांनी पंचवीस एक वर्ष नृसिंह सरस्वती स्वामींनी इथे वास्तव्य केलं आहे आणि गाणगापूर म्हणजे दत्त भक्तांची पंढरी म्हणून ओळखलं जातं हे ठिकाण. तर इथे पाहू शकता, इथे जी नदीचं पात्र, आता उन्हाळा आहे, अजून पाऊस चालू झाला नाही, त्यामुळे इथे पात्र सुकलं. तर आई आमची सांगत होती पूर्ण पायऱ्यांपर्यंत पाणी होतं जेव्हा मागच्या वेळेस आली होती तेव्हा. आणि इथल्या ज्या आपल्या नद्या आहेत, ज्या पण तीर्थक्षेत्रातल्या नद्या आहेत, त्या गंगे समान आहेत सगळ्या आपल्याला. त्यामुळे आता तिथे त्यांची आपल्याला आपण पूजा करतोय षोडोपचारे, आणि त्यानंतर त्यांना एक नदीला एक दिवा समर्पित करतो आपण.
आता इथे नदीची पूजा करतायत. कापूर टाक त्याच्यामध्ये. हां,
हर हर गंगे. मित्रांनो हा जो संगम आहे भीमा आणि अमरजा नदीचा, इथे या झाडाच्या मागून पाहू शकता, एका बाजूने भीमा नदी येते आणि एका बाजूने अमरजा नदी येते आणि त्या नदीचा संगम इथे होतो आणि हे संगम क्षेत्र आहे इथे. आणि इथे आता आपण जे दिवा आहे जो नदीला समर्पित केला आहे, त्यानंतर आपण आता जात आहोत तिथून आपण त्याचं दर्शन करून आपण नंतर पुढे भस्माच्या डोंगरकडे जायचं.
संगमाला लागूनच औदुंबर वृक्षाचं स्थान आहे आणि तिथे एक भलं मोठं असं सभामंडप बांधलेलं आहे आणि त्या सभामंडपामध्ये नित्यनियमाने इथे पारायण, श्री गुरुचरित्राचं पारायण चालू असतं. इथे पाहू शकता इथे किती भक्तगण श्री गुरुचरित्राचं पारायण करत आहेत. आणि समोर जे आपल्याला औदुंबर वृक्ष दिसतं आहे त्या औदुंबर वृक्षाला अकरा, एकवीस, एकशे आठ अशा प्रदक्षिणा भक्तगण घालत असतात. असे म्हटले जाते की या वृक्षामध्ये दत्तप्रभूंचा वास आहे आणि त्यामुळे तिथे श्री गणेशाची मूर्ती आणि पादुका स्थापन केल्या आहेत. ठीक बाजूला इथे आपल्याला बघतोय इथे एक, एक दीपमाळ आहे, भव्य अशी दीपमाळ आहे. त्याचबरोबर इथे, अ, आपल्याला इथे एक मंदिर आहे जे श्री दत्त दरबार कल्पवृक्षस्थान संगमाचं जे आहे ते मंदिर आहे इथे त्याच्या मागेच. मित्रांनो, हे भीमा अमरजा संगमावरील संगमेश्वर मंदिर आहे, पण काही कारणास्तव त्यामध्ये आपल्याला फोटोग्राफी किंवा फोटो कॅमेरा नेणं बंदी होती, त्यामुळे आपण फक्त दर्शन करून बाहेर आलो. आता आपण पोहोचलो आहोत भस्माचा डोंगर किंवा भस्मा हिल. हे आपल्याला संगमापासून थोड्याच अंतरावरती आहे आणि ते रस्त्याला लगत आहे. इथून थोडंसं चालत गेल्यावरतीच आपल्याला समोर भस्माचा डोंगर दिसेल. पण भस्माचा डोंगर आहे तिथे आलो आहेत. इथे इथे बघू शकता आपण, आपल्याला ना इथे समोर जो आता दिसतोय तुम्हाला मी दाखवतो. ही जी पूर्ण टेकडी वगैरे जे दिसतंय इथे सगळं जे आहे त्याला भस्माचा डोंगर होता. आता बऱ्याचपैकी डोंगर तो कमी झाला आहे. ही जी सगळी जी माती दिसते ती माती नसून ते भस्म आहे. जे आहे असं म्हटलं जातं की परशुरामांची यज्ञभूमी आहे, की परशुरामांनी ते यज्ञ केलं होतं आणि त्याच्यातून हे इतकं भस्म तयार झालं. तर आपण जिथे उभे आहोत हा पूर्णपणे भस्माचा डोंगर आहे.
आता इथे पाहू शकता इथे की हे सगळे हे जे पूर्णपणे हा जो हा पुरा परिसर आहे एवढा तो पूर्ण भस्मच आहे ते. तर इथे आपण उकरून थोडं भस्म घेऊन जाऊ शकतो. भस्म भरते सगळ्या कामाला लागल्यात, पण इथे ॲक्च्युली सगळं जास्त भस्म घेऊन जायला परवानगी नाही आहे. एक इथलं श्रीप्रसाद म्हणून असं नेतात भस्म. तुमचं
चौडाप्पा चौडाप्पा.
चौडप्पा. आता या दादांनी आम्हाला भस्माचा डोंगर आहे तिथे नेलं, आपलं सॉरी संगमाकडे नेलं, संगमाकडून ते भस्माच्या डोंगराकडे पण नेलं, तिथे थांबले आमच्यासाठी. म्हणजे आपल्याला इथून पंधरा रुपये जायला पंधरा रुपये यायला लागतात एक माणसाला, पण ते आमच्यासाठी तिथे भस्मा डोंगर थांबले, त्यामुळे धन्यवाद दादा तुमचा.
मित्रांनो, आपण आता जात आहोत निर्गुण मठाकडे, अर्थात श्री दत्त महाराजांच्या मंदिराकडे. मित्रांनो, हे जे निर्गुण मठ आहे तेथे श्री नृसिंह स्वामी सरस्वती निवासास होते आणि त्यांच्या निर्गुण पादुका आजही तिथे अस्तित्वात आहेत. असं म्हटलं जातं की श्री दत्तगुरूंचा वावर अधिवास आजही तिथे आपल्याला आढळतो. इथल्या परिसरात फक्त आपण उभे राहिलो तरी एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपल्या अंगी संचारते.
मिताली, तुझ्या आता हातामध्ये आहे ते काय?
ते पा- असं माधुकरी इथे मिळते, नेण्यासाठी आम्ही पानं घेतली, त्याच्यामध्ये माधुकरी देतात.
हा, पानं घेतलेत. म्हणजे माधुकरी म्हणजे इथे इन शॉर्ट की काय म्हणतात ते की असं इथं जे नृसिंह सरस्वती जे महाराज होते ते असे बारा वाजता इथे गावामध्ये असे माधुकरी मागायचे आणि ते त्यांचं जेवण बनवायचे. तर ते त्याच्यातलं जेवण आपल्या पानाच्या द्रोणमध्ये भेटतं आणि तो प्रसाद भेटणार आहे आणि तो प्रसाद आपण ग्रहण करायचा आहे.
ती आता या द्रोण मध्ये पानांचं द्रोण बनवलं, त्या द्रोण
म्हणजे हा एक वेगळा आपल्याला अनुभव करायला भेटणार आहे इथे.
दत्त भक्तांचे पंढरपूर असं या स्थानाचं महत्त्व आहे आणि या स्थानामध्ये आपण आत शिरल्यानंतर आपल्याला बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या अनुभूती देणाऱ्या गोष्टी पाहायला मिळतात. हजारो दत्तभक्त येथे दर्शनासाठी येतात, आपल्या व्याधी, आपल्या समस्या यांचं निवारण करतात. मित्रांनो, या मंदिराची एक खासियत अशी आहे की पिशाच्च निवारणासाठी खूप असे दत्तभक्त या मंदिरात येतात. निर्गुण पादुका मंदिर हे गाणगापूर गावाच्या मधोमध वसलेलं आहे आणि पाहू शकता की किती मोठा असा सभामंडप आहे. कित्येक भक्त इथे येऊन बसतात आणि आता आपण जात आहोत दर्शनासाठी. मंदिराचं बांधकाम हे आपण पाहू शकता की दगडी असं बांधकाम आहे. वेगवेगळ्या मूर्त्या तिथे आपल्याला खोबण्यांमध्ये लावलेल्या दिसत आहेत.
काय नाव आहे तुझं? सपना नाव आहे. कोणत्या स्कूलमध्ये आहे? कोणत्या स्टँडर्डमध्ये आहे?
कन्नडा, इंग्लिश नाही, कन्नडा.
कन्नडा.
मित्रांनो, वरील चित्रात दाखवल्याप्रमाणे आपण इथून आत गेल्याच्या नंतर एका छोट्या झरोक्यातून समोर आपल्याला श्री दत्तांचं आणि ज्या निर्गुण पादुका आहेत त्यांचं आपल्याला दर्शन घडतं.
बारकी कुठे आहे? माधुकरी मागण्याचा एक अनुभव आहे, तो अनुभवणार आहोत. गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.
तुम्ही थांबतच नाही, मागं बघतच नाही
हे बघ इथे प्रसाद, हे बघ इथे प्रसाद वाटतायत. गुरुदेव दत्त. इथे मंदिराच्या प्रांगणामध्ये, मंदिराच्या बाहेर इथे जागोजागी आपल्याला इथे माधुकरी वाटताना भक्तगण दिसत आहेत. तर इथे हा प्रसाद, मुळात हा प्रसाद जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. गाणगापुरात येऊन आपण इथे हा माधुकरीचा जो हे आहे ते अन्न ते आपण घेतोय, त्याला पण खूप महत्त्व आहे. तसं सगळे भक्तगण आहेत जे जिथे आपण मागेपर्यंत पाहू शकतो, सगळे माधुकरी घेत आहेत आणि जे स्वेच्छेने माधुकरी देत आहेत ते सगळेजण आहेत. हे बघा इथे माधुकरीचं अन्न आहे, सगळं आम्ही मागितलंय आणि ग्रहण करतोय सगळं. मित्रांनो, हे माधुकरीचं अन्न आहे, हे प्रसाद आहे, साक्षात दत्त महाराजांचा प्रसाद आहे आणि तो इथे नक्कीच घ्यावा प्रत्येकाने, लहान मोठा असा कुठलाही भेदभाव न करता प्रत्येकाने घ्यावा, प्रत्येकाने खावा. आता आलो आहोत शनी मंदिरामध्ये. इथे इथे नवग्रह व पंचमुखी गजानन व नवग्रह मंदिर आहे. इथे गणपतीचं, पंचमुखी गणपतीचं आणि हे नवग्रहाचं मंदिर आहे त्यातमध्ये. आपण पुढे आल्याच्या नंतर आपल्याला इथे मागून हे शनीचं हे आहे, शनिदेवाची मूर्त आहे इथे. हे कलेश्वर मंदिर आहे इथलं, शनी मंदिर, कलेश्वर मंदिर, पंचमुखी गजानन व नवग्रह मंदिर ह्या प्रांगणामध्ये आहेत. आणि ह्याचं दर्शन झालं की याच्यानंतर म्हणजे हे या या तीन मंदिरांचं दर्शन झालं की गाणगापुराची आपली जी काही परिक्रमा आहे ती पूर्ण होते.
तर मित्रांनो, गाणगापूरचं दर्शन, अ, संगमाचं दर्शन, त्यानंतर श्री दत्तांचं निर्गुण, अ, जे दर्शन आहे ते, त्याच्यानंतर माधुकरी आणि त्याच्यानंतर आता हे शेवटचं पंचमुखी गजानन नवग्रह मंदिर, कलेश्वर मंदिर आणि शनी मंदिर याचं पूर्णपणे दर्शन आपलं झालेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक, अ, नवीन ओळख आपल्या मित्रांची करून एक आकाश आणि अंकिता हे आम्हाला ट्रेनमध्ये, ट्रेनमधून जेव्हा मी उतरलो होतो आणि जेव्हा मी ती, अ, इथे गाणगापूरला यासाठी जी गाडी पकडली त्या गाडीत भेटले होते आणि त्यांची ओळख झाली आणि योगायोगानं ते आमच्या जे मित्रांचे मित्र आहेत म्हणजे त्यांच्या, त्यांच्यावर ओळखीचे आहेत, तर ते सुद्धा आमच्याबरोबर होते, पण थोडे पुढे मागे होते, कारण की त्यांचं शेड्यूल जरा थोडं वेगळं होतं, कारण त्यांनी ऑलरेडी akkalkotचं दर्शन केलं होतं आणि त्यांचं गाणगापूर दर्शन होऊन ते आज सोलापूरला जाणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. तर आता याच्यानंतर जो पुढचा भाग येणार आहे तो आपल्याला akkalkotचा येणार आहे, तर आपण भेटूया आता पुन्हा पुढच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, चॅनलवर असेच राहा. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.